माय मराठी माझी मराठी सण उत्सव सुरू होत आहेत. सर्वात पहिला चैत्र पालवीचा मना मनामध्ये प्रेम वाढवा, सांगून गेला आपला पाडवा, गुढीपाडवा. इथं गुढी उभी राहतीये संस्कारांची, ज्ञानश्रीची, ज्ञानाची. अर्पिता रजपूत सिनियर केजीमध्ये, श्रेया चांदणे, मनस्वी संकपाळ, रणदीप वाघ, स्वर्णिक पाटील, सई आर्दाळकर, शौर्य मंगल, सानवी गोसावी, वर्धन देवकुळे आणि रुद्र पुरोहित मिळून इथं गुढी उभी करतायत आणि कडीलिंबाचा पाला खातील, गूळ खातील आणि सांगतील सगळ्या जुन्या आठवणी, कडू आठवणी विसरून जाऊया.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.